गडचिरोली जिल्ह्यात पुन्हा एकदा पावसाने कहर केलेला आहे. चक्रीवादळाच्या पावसाने शेतकऱ्यांची स्वप्न पाण्यात गेलेली आहेत. धान, कापूस आणि सोयाबीनचं पीक उद्ध्वस्त झालंय. आता शेतकरी शासनाकडे मदतीची आस लावून बसलेला आहे. चामोर्शी तालुक्यात सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे हलकं धान, सोयाबीन आणि कापूस पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. ऑक्टोबर महिन्यात परतीच्या पावसानंतर आता मोठा चक्रीवादळाने आणखी संकट ओढावलेले आहे. कापणीला आलेलं धान आणि कापूस पूर्णपणे पाण्यात भिजले असून शेतकरी हवालदिल झालेले आहेत. तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रमोद भगत यांनी शासनाला मदतीची मागणी केलेली आहे. तत्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट 50,000 रुपयाची मदत द्यावी, तसेच खरीप हंगामासाठी घेतलेली कर्ज माफ करण्यात यावी. प्रमोद भगत यांनी इशारा दिला आहे की जर मदत मिळाली नाही तर काँग्रेस पक्ष शेतकऱ्यांसाठी आंदोलन उभारेल.
आज 29 ऑक्टोबर 2025ला झालेल्या अवकाळी पावसामुळे चामोर्शी तालुक्यात आणि भेंडाळा परिसरातील धान पीक, जे धान हातात आलेले होते, कापून घरी न्यायचे होते, त्या धानाला अवकाळी पावसामुळे पूर्ण फिजलेले आहेत आणि शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. त्याचप्रमाणे जे धान कापायचे आहेत ते धानसुद्धा पूर्ण पाण्यामुळे पडलेले आहेत आणि शेतकऱ्यांना एकही पीक या धानातून होणार नाही. त्यामुळे या तालुक्यात झालेली नुकसान शेतकऱ्यांना एकरी 20,000, हेक्टरी 50,000 रुपये तात्काळ मदत देण्यात यावी. आणि शेतकऱ्यांनी जो धानासाठी कर्ज घेतला होता, आता हे धानच होणार नाही तर तो कोणत्या मार्गाने आपला कर्ज भराल, कर्जसुद्धा भरू शकणार नाही. त्यामुळे त्याने जो यावर्षी केलेला चालू कर्ज आहे तो सुद्धा शेतकऱ्यांना माफ करावा आणि आत्ता शेतकऱ्यांना मदतीचा सर्वे न करता सरसकट तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना तात्काळ नगदी रूपामध्ये या एक महिन्यामध्ये, जसं शेतकऱ्याचा पीक एक महिन्यात निघणार होता आणि तो आपला उदरनिर्वाह करू शकला असता, पण आता पैसे नसल्यामुळे नगदी स्वरूपामध्ये शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी मदत देण्यात यावी. अन्यथा मदत न दिल्यास काँग्रेसच्या वतीनं शेतकऱ्याचा भव्य मोर्चा हा तहसील कार्यालयावर काढण्यात येईल, अशी शासनाला तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं मी तालुका अध्यक्ष प्रमोद भगत इशारा देत आहे.
भंडारा के आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए मुख्य अधिकारी करण कुमार चौहान ने समस्त भंडारा वासियों से लोकतंत्र के इस पर्व में बड़ी संख्या में मतदान करने की अपील की है. उन्होंने कहा, मैं अपना हर काम छोड़कर सबसे पहले मतदान करूंगा. चौहान ने नागरिकों से आग्रह किया है कि वे अपने मताधिकार का उपयोग कर एक मजबूत और जनहितैषी नगर परिषद का निर्माण करें. नगर परिषद भंडारा की आगामी चुनाव प्रक्रिया को लेकर नागरिकों में अब उत्साह बढ़ता दिखाई दे रहा है.